हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींनो? आमचं तर काय नाही बरं का, जेवण झालं, करायचंय आम्हाला जेवण. खाऊ वाटलं होतं मस्तपैकी असं गरमागरम वडापाव. होय मायरे? तर मायरे कशी करते तो का
माझं चालते
आव्या बसला हे कोणीकडं? आव्या मी आज गेलो होतो गावात.
बसलो
होय आव्या?
लय लागतंय गरबा भावा बनवून.
आव्या कुठं कुठे हिंडला रे तू <laughs> इलेक्शनला मत द्यायला?
आता उद्यापासून म्हणजे आता काय आपलं म्हणजे माझं ते कार्ड आलं बरं का ओळखपत्र, पण त्याला काय आलं भावा बनवलं ते काय झालं,
तसं नको करू
हात पण ह्याच्यात आणि माझं पत्र आणि माझं टंटर.
नाव नाव काय मला वेळेस गेलं सकाळपासून नाव नाव माझं गाव नाही. मग इकडे इकडे वस्ती आहे, त्या वस्तीवर गे गे- मी गेलो घेताना माझं गावलं क्रमांक सातशे साठ.
आता माझा हात कुठं आहे का?
कर्माकावर सगळं.
हां, मग इथं माझं झालं, इथं माझं वट पडलं पोट.
होय मला हात.
काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की नाव नाही द्यावं लागत त्याला, सगळे कागदपत्र द्यायचे असतात नाव द्यायला. तर सगळे कागदपत्र देत आहोत. चार बारा दिल्या ते मी एक वेळा सोडून, पण एकदा सुद्धा नाव नाही आलेलं माझं.
मी दिलं ते तीनदा दिले तीनदा. आता शेवट केलं ते पण मी आधी केलं ना पहिलं, मग तू कोणते आले
हम्म.
माझं बँड होतं, म्हणजे माझं माझं बँड होतं मतदान, म्हणजे बाहेर वाटलं म्हणजे त्यातलं समजतं ना, म्हणजे कुठलं कुठलं म्हणजे कुठलं ते आहे कुठं जायचं
<laughs> आव्या लाईनीत उभा राहिलेला मला असा करायचं म्हणलं काय ना बाबा हे मतदान करून माझ्या लाईन मोठी होती.
लय लांब.
आणि तू कुठं होती? मला घावलीच नाही तू. आम्ही वर होतो तर तू घावलीच नाही मला.
ते वर गेलते शाळेवर, शाळा गेलते शाळेवर
हा काही गेलो पोरीनं बरं, हे पोरगी
मी ताई बरं गेलते, ताई बरं.
कोणावर गेलती
तू मला बघाय गेलते की लाईनला.
कुठे पळते
लाईन लावून?
हा, आम्ही पायरी चढलेलो, तू मला दिसली नाही.
आम्ही होतो आपण तिकडे.
अंकल पळत चाललेला तिकडं तर मला दिसला.
तसं पायरे बिरे चढत जाऊ नको, पडची बिडची काहीतरी कुटाणा वाढवून घेचेल.
अगं पोराचीच खातेत का पोरं?
हा
पोराचीच खातेत का?
हा
मी तू लाईनला होती तेव्हा मी आलती ताईबर, ताईबर पैसे घ्यायला आलते.
हा हा हम्म
मग ना काय झालं सांगितलं, मग तुम्ही मला दिसला नाही, तू पण दिसली नाही, अंकलच दिसला डायरेक्ट.
हम्म होय डायरेक्टच होय.
नाही तर मागाशी गाडी आणायला गेल्या तिकडं.
डायरेक्ट अंकल दिसला मारायला, आम्ही काय दिसला कारण की मी गेलेच नव्हते ना. आम्ही परत तिकडे वस्तीवर गेलतो, मी आव्यावर गेले होते ते पण.
मला नाव तिकडं हो ते त्यातल्या वार्डामध्ये गेलतो
आव्याला आयला चल चल म्हणला, आय काय आलेच नाही.
आय म्हणते नाही बाय मी येत ना नाही म्हणलं ना ते मग गेला म्हणून चल लगेच जीव आपण. तिथं होते गर्दी, ते ते तर साडेसात वाजले घरी यायला.
आका चला मायदाळे वर दे. निमे अर्धी माणसं तर महागारी गेली. किती मतदान बुडली
आता मग त्या त्यांचा टाइमच असतो ते.
सहा वाजेपर्यंत.
तू तर घरीच नाही, तू कुठं होती का?
ना ना बरं गेले अंकल बरं.
मला पण यायचं होतं.
तुला कशाला यायचं होतं तिकडं? बाहेर सारखे वागा लागते कुठे बी.
मी येणार आहे.
आता म्हणली की मला वडापाव खायचा आहे. आता का गरमागरम जाऊन वडापाव आणलं तरी पण तुम्हाला सांगते.
वडापाव गरम.
आणि अजून तिला काय पाहिजे होतं? कॅश पेन.
दगड आहे का ग?
अजून काय पाहिजे तुला? कॅश तिला पाहिजे होतं. मी जसं आव्यावरनं इलेक्शनवरनं आले ते मतदान करून आले तसं तुम्हाला सांगते.
कॅश पण
ते मला काय म्हणते, मला कॅश पेन पाहिजे आको, कॅश पेन पाहिजे. कुठे इथं बारक्या लेकरांचं बघितले असेल कॅश पेन, अभ्यासाला गेली होती तर कॅश पेन तुम्हाला सांगते तीन चार दुकानं हिंडलं, पण जे आमच्या दुकानात भेटते का ना तिथं सगळं भेटतंय, पण तिथं बी नव्हतं. पण दुसरीकडे गेलो ते काय झालं, फोन पेवरनं पैसा ट्रान्सफर व्हायना तया
असं सर्व डायमंड झालंय.
हाय तर देतो कचबेन दुसऱ्या कुत्र्याच्या.
सर्वर डाऊन झालाय. आहेत ना, आहेत पण आता उद्या
कॅश पण आहे तर बाबा बोलून काय झालं ते सर्व
हा आता घ्यायचं.
पैसे जायना ते घे.
हा जायचं नाही जात नाही.
सर्व डाऊन आहे ना,
अगं नाही तर जायना तर बाळा, सर्वर डाऊन झालाय. तुला उद्या तुला देते की आणून
हम्म.
उद्या सकाळचा. आता काय रातचा अभ्यास करत बसायचे का तू?
हा हा
बघा
शाळेत पण जात नाही, मोकळं स्टेट पेन घ्यायचं तिला.
हा मला घ्यायचं.
उद्या आणू की, आता सर्वर डाऊन आहे, पैसे जायना ते पेमेंट व्हाय नाही.
करतंय.
तुझ्या फोन पेवर नव्हतं, तुझ्या फोन पेवर बघितलं
म्हणजे का माझं ते आहे होता
नाही नाही ट्राय केलं का तू? हो तुझा मोबाईल घरीच होता नाही का?
तरी म्हटलं असं करतोय
मोबाईल घरीच होता आवडायचा. पैसे ट्रान्सफर व्हायचं, सर्वर डाऊन आला काय ते
असं सर्व सर्व डाऊन झालं होतं त्या आबाळामुळं आबाळ
असं त्या मरू त्याला भाऊ बहिणी आणलं गरम मायरेमुळे आम्ही पण आणलं वडापाव हे खायला मस्त पैकी. आता आय बसली करतो जेवण.
मग
तुमचं काय आजच्याला बेत हे पण सांगाव.
तुम्हाला
घ्यायचं की उद्या बाळा, पैसा नाही तर जायना ते फुकट नाही देत आपल्या दुकानात.
आता आई करायचं का?
आयकड नाही तर इथं फोनवर पैसा येतं,
फोन पेला पैसा इकडं.
पैसे जायना तर उद्या सकाळचंच आणायचं.